मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणी आवाज उठवणारे आणि गरिबांना न्याय मिळवून देणारा मसीहा अशी ओळख बनवणारे भाजप आमदार suresh dhas हेच आता कात्रीत सापडले. सरपंच हत्येप्रकरणी ज्या धनंजय मुंडेंवर मागच्या दोन महिन्यांपासून suresh dhas यांनी सडकून टीका केली, आका आका म्हणत मुंडेंना घेरण्याचा प्रयत्न केला, त्याच मुंडेंची धस यांनी गुप्त भेट घेतल्याची माहिती आता समोर आली. स्वतः भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीच ही बातमी फोडत नवा बॉम्ब टाकलाय. खुद्द प्रदेशाध्यक्षांनीच डीएम धस भेटीची माहिती जाहीर केल्यानं याबाबत स्पष्टीकरण देताना धस यांच्याही चांगलंच नाकीनऊ आलंय. विरोधकांनी तर या संपूर्ण भेटी प्रकरणावरून suresh dhas यांच्यावर आता टीकेची झोड उठवायला देखील सुरुवात केली. गंगाधर ही शक्तिमान हे असं म्हणत धस यांना विरोधकांनीच घेरण्याचा प्रयत्न केलाय. देशमुख कुटुंबियांचे मसीहा बनलेले suresh dhas यांनीच थेट मुंडेंची भेट घेतल्यानं santosh deshmukh यांच्या कुटुंबाला खरंच न्याय मिळणार का असा प्रश्न देखील या निमित्ताने आता पुन्हा एकदा उभा टाकला. धस आणि मुंडे यांच्यातील भेट कशी आणि कुठे झाली, चंद्रशेखर बावनकुळे यांनी दोन्ही नेत्यांना नेमका काय सल्ला दिला आणि धस मुंडे भेटीनं santosh deshmukh हत्या प्रकरणाला कसं वेगळं वळण लागू शकतं तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर santosh deshmukh हत्या प्रकरणात विरोधकांपेक्षाही सत्ताधारी आमदार असलेल्या suresh dhas यांनी रान उठवलं होतं. या हत्याकांडात खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडचा आका कोण आहे याचा आधी शोध घ्यायला हवा असं म्हणत धस यांनी अप्रत्यक्ष धनंजय मुंडेंकडे बोट दाखवलं होतं. धस एवढ्यावरच थांबले नव्हते. परळीतील गुंडगिरी, दहशतीचं वातावरण त्यांनी सर्वांसमोर आणलं. dhananjay munde कृषी मंत्री असताना झालेल्या पीक विमा घोटाळा त्यांनी उघड केला. त्र्याहत्तर कोटींच्या बोगस घोटाळ्याचं पत्र ajit pawar आंना पाठवलं. सर्वच बाजूनी dhananjay munde कसे अडकतील यासाठीचा ट्रॅप सुरेश धसांनी लावला होता. धस यांच्या आक्रमक भूमिकेमुळे मुंडे विरुद्ध धस या संघर्ष आणखीन पेटला. धस यांनी धनंजय मुंडेंची इमेज बरीच डॅमेज केली, तर दुसरीकडे स्वतःची ओळख गरिबांना न्याय मिळवून देणारा मसिहा अशी करून घेतली. पण आता याच suresh dhas यांनी गुप्तपणे धनंजय मुंडेंची भेट घेतल्याची बातमी फुटली आणि धस यांच्या व्यक्तिमत्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं. स्वतः भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी धस आणि मुंडे भेटीबाबतची माहिती जाहीर केली. आम्ही चार साडेचार तास एकत्र होतो, मी, suresh dhas आणि dhananjay munde, आम्ही तिघेही परिवार म्हणून बसलो होतो. dhananjay munde आणि suresh dhas या दोघांमध्ये मतभेद आहेत, पण मनभेद नाहीत. दोघेही इमोशनल आहेत. माणसाच्या जीवनात थोडा काळ असा असतो, काही काळानं dhananjay munde आणि suresh dhas यांचे मतभेद दूर होतील असं बावनकुळे यांनी यावेळेस म्हटलं. बावनकुळे यांच्या खुलाशानंतर विरोधकांनी अनेक संशय व्यक्त केले. सामाजिक कार्यकर्ते anjali damania यांनी मुंडे धस भेटीवरून टीका करताना म्हटलं की खूप खूप राग येतोय, किळस येते या राजकारणाची. एका सामान्य माणसाचा इतका क्रूर मृत्यू होतो तरी हे फक्त राजकारण करणार. मी बीडला गेल्यापासून मी कधीही suresh dhas यांच्या बरोबर मोर्चात गेले नाही. मला खात्री होती की हे कधीतरी पलटतील. मी हे धनंजय देशमुख यांना देखील म्हटलं होतं असंही anjali damania म्हणाल्यात. तसंच आज प्रश्न पडतो की suresh dhas यांना हृदय आहे की नाही, धसांचे पाय कसे चालले, कसे गेले ते धनंजय मुंडेंची भेट घ्यायला.
एका कुटुंबाला न्याय मिळवून देणार होता ना, इतके निर्दयी कसे हे राजकारणी? इतक्या मोर्चामध्ये गेलात, इतके डायलॉग मारले, ते फक्त नाटक होतं, असा सवालही anjali damania यांनी यावेळेस उपस्थित केलाय. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनीही धस यांच्यावर अक्षरशः टीकेची झोड उठवली आहे. खरं तर suresh dhas हे dhananjay munde यांना साडेचार तास भेटले की साडेचार मिनिटं भेटले हा मुद्दा महत्वाचा नाही. या धामधुमीमध्ये suresh dhas असं करूच कसे शकतात हा महत्वाचा मुद्दा आहे. पण मला santosh deshmukh यांच्या कुटुंबियाचं वाईट वाटतं, ज्यांनी धसांवर एवढा विश्वास टाकलाय. महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीनं सुरेश धसांवर जो विश्वास दाखवला होता तो आता त्यांनी मातीमोल ठरवलाय. त्यामुळे गंगाधरी शक्तिमान हे असं आम्हाला खेदानं म्हणावं लागते, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. suresh dhas यांनी dhananjay mundeंची भेट घेऊन बीडच्या जनतेचा विश्वास गमावला. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये कधी ते पोलिसांना माफ करा म्हणतात, कधी ते dhananjay mundeंच्या घरी जाऊन भेटतात. ही संभ्रमावस्था ते का निर्माण करतात? ते फक्त स्वतःचा विश्वास गमावत नाहीत, तर ते devendra fadnavis यांची विश्वासार्हता सुद्धा गमावत आहेत असल्याचा हल्लाबोल त्यांनी यावेळेस केला. मनोज जरांगे पाटलांनीही suresh dhas यांच्यावर अक्षरशः तोफ डागली. मराठ्यांनी तुमच्यावर विश्वास टाकला होता, तुम्ही गद्दारांच्या यादीत जाऊन बसलात, हे दुःखदायक आहे. देशमुख कुटुंबियांचे रक्त suresh dhas शोषण करतील, मराठ्याच्या तोंडात माती टाकतील आणि त्यांच्या अन्नात घाण करतील असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनीही आमदार suresh dhas यांच्यावर आता उलटा हल्लाबोल केलाय. तुम्ही कोणतंही पाऊल उचलता याचं तरी भान असायला पाहिजे. इतक्या लवकर तुम्ही सत्तेसाठी पदासाठी मराठ्यांना सोडून त्यांच्या पुढे गुडघे टेकाल असं कधीही आम्हाला वाटलं नव्हतं, असं म्हणत जरांगे पाटलांनी suresh dhas यांच्यावर हल्लाबोल केलाय. एकीकडे विरोधकांनी सडकून टीका केल्यानंतर dhananjay mundeंसोबतच्या भेटीबाबत स्पष्टीकरण देताना suresh dhas यांच्या तोंडाला चांगलाच फेस आलाय. dhananjay munde यांचं ऑपरेशन झालेलं आहे, त्या दिवशी रात्री त्यांना ऍडमिट केलं होतं. त्याच्या दुसऱ्या दिवशी झाकून लपून नाही तर मी त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो होतो. हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झालेल्या व्यक्तीला भेटायला जाण्याची आपली संस्कृती आहे, त्याप्रमाणे मी त्यांना भेटलो, परवा देखील भेटलो. मी मुंडे यांची भेट घेतली असली तरी santosh deshmukh प्रकरणातील लढा कायम राहणार आहे. तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन्ही वेगळं आहे. लढा देत असताना आम्ही त्यांच्या विरोधातच राहणार आहोत, असं स्पष्टीकरण देखील suresh dhas यांनी केलं. मात्र सगळं क्लॅरिफिकेशन देताना त्यांच्या तोंडाला अक्षरशः फेस आल्याचं देखील पाहायला मिळालं. मुंडे धस भेटीमुळे आता santosh deshmukh यांच्या कुटुंबियांना खरंच न्याय मिळणार तरी आहे का, असा सवाल या निमित्तानं पुन्हा एकदा उपस्थित झालाय. suresh dhas आणि dhananjay munde यांच्यातील भेटीमुळे santosh deshmukh हत्या प्रकरणाला कसं वेगळं वळण लागू शकतं ते आता बघूया. तर suresh dhas आणि dhananjay munde यांच्यातील भेटीमुळे dhananjay mundeंबाबत असलेला जो रोष आहे तो काही प्रमाणात कमी होऊ शकतो. धस यांनीच खरं तर धनुभाऊंची इमेज डॅमेज केली होती. santosh deshmukh हत्या प्रकरणात dhananjay mundeंना विलन करण्यात सुद्धा धस यांचाच सिंहाचा वाटा होता. मात्र आता तेच धस डीएमच्या भेटीला गेल्यानं धनुभाऊ आता बऱ्यापैकी सेफ झोनमध्ये आले.
suresh dhas आणि dhananjay munde यांच्यातील भेटीमुळे santosh deshmukh हत्या प्रकरणाला जी धार आली होती ती आता कमी होऊ शकते, कारण विरोधकांपेक्षा सत्ताधारी आमदार असलेल्या धसांनीच हा मुद्दा जरा जास्त उचलून धरला होता. मात्र मागील काही दिवसांपासून suresh dhas यांचा मुंडे विरोध हळूहळू कमी होऊ लागल्याचं चित्र होतं. आता तर धस यांनी dhananjay mundeंची भेट घेतल्यानं पडद्यामागे नेमकं काय राजकारण शिजतंय या चर्चांना बराच जोर आलाय. बाकी तुम्हाला काय वाटतं? santosh deshmukh यांच्या कुटुंबियांचे मसिहा म्हणून ओळखले जाणारे suresh dhas असे अचानक कसे काय पलटले? धस मुंडे भेटीमागं काय दडलं असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.